आज 11 एप्रिल क्रांतीसूर्य महात्मा फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं, त्याचप्रमाणे रमजान ईदच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आयटक, आशा वर्कर्स, ग्रामरोजगार सेवक, अंशकालीन स्त्री परिचर सर्व संघटनांच्या वतीने, आयटकच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. आजपासून परभणी येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार राजन क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ सर्व कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, नेते या मतदारसंघामध्ये फिरत आहोत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, कामगारांच्या प्रश्नावर लढणारे नेते कॉम्रेड राजन क्षीरसागर यांना परभणी मतदारसंघातून मोठ्या संख्येने विजयी करा असं आव्हान या निमित्ताने सर्वांना करतो. आणि कामगार कष्टकऱ्यांचे प्रतिनिधी, इंडिया आघाडीचे उमेदवार या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये निवडून यावे यासाठी सर्व कामगार शेतकरी संघटना एकत्र येऊन पूर्ण भारतामध्ये भाजप हटाव देश बचावचा नारा देत या देशामध्ये भारतीय संविधान वाचवण्यासाठी, शेतकरी कामगारांचा अजेंडा राबवण्यासाठी, शेतकरी अजेंडा राबवण्यासाठी, शेतकरी कामगारांना न्याय मिळण्यासाठी या विरोधातला संघर्ष न्यायचा आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचा पराभव करा, इंडिया आघाडीला निवडून द्या असं आव्हान या निमित्ताने करत आहे. कॉम्रेड राजन क्षीरसागर परभणी मतदारसंघात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांना प्रचंड संख्येने विजयी करावं असं आव्हान या निमित्ताने करतो.
कसं ऑफ करायचं?
ऑफ करतो, ऑफ करतो. उमेदवार कॉम्रेड राजन क्षीरसागर, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार, ईदच्या आणि त्याचप्रमाणे महात्मा फुले जयंतीच्या शुभेच्छा देतील.
सर्वांना रमजान ईद निमित्त शुभेच्छा देत आहे आणि त्याचबरोबर आज 11 एप्रिल महात्मा फुलेंची जयंती आणि या महात्मा फुलेंच्या जयंतीच्या दिवशीच अखिल भारतीय किसान सभेची स्थापना 1936 साली या देशात झालेली आहे आणि शेतकऱ्यांवरील अन्यायाला मूठमाती देण्यासाठी सातत्यानं किसान सभा लढा देत आहे. शेतकऱ्यांचा आसूड कडाडण्यासाठी संसदेत पोहोचवण्याकरता आम्ही ह्या लोकसभेमध्ये संघर्ष जारी केलेला आहे. विळा ओंबी जी श्रमिकांची निशाणी 1952 पासून या ठिकाणी आहे आणि ज्या निशाणीवर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी बीड जिल्ह्यातून आणि सातारा जिल्ह्यातून संसदेत प्रतिनिधित्व केलं, ती निशाणी आणि शेतकऱ्यांचा लढा पुन्हा एकदा जागवण्याकरता लाल बावटा निवडणुकीच्या मैदानात आहे. आपण सर्वांनी साथ द्यावी ही विनंती. धन्यवाद.
चलो, ओके. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार राजन क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ परभणीमध्ये पदाधिकारी या ठिकाणी आहेत.